ते जर 2 वाजता फोन यायचे की आम्ही घाबरत घाबरत जायची त्याच्याकडे रात्री भानगेत कोणी.
नमस्कार मंडळी, तर आता आपण पोचलो आहोत विरारला आणि आता आपण आलो आहोत विवेकच्या घरी. विवेक आत्ता जॉबला गेला आहे, तेव्हा काही व्हिडिओ चालू केला नाही. आणि आता इकडे आमच्या भाऊजींची भाऊबीज वगैरे होणार आहे, नाश्ता वगैरे. आता मच्छी आणि चपाती खाऊन नंतर मग आम्ही स्वराच्या घरी जाणार आहोत. चला तर मग व्हिडिओला चालू करूया. आणि हे इकडे पाहू शकता मॅच चालू आहे. हे बघा, विवेकचे बाबा बसले आहेत, इकडे भाऊजी आहेत, इकडे आर्या पण खेळते आहे. आणि आता आतमध्ये बघूया नाश्ता वगैरे.
तो मेला नाही निवडी कंटाळू किती निवडू व्हिडिओ काय बनवतो.
आणि इकडे चपात्या, तिकडे मच्छी फ्राय होते. इकडे विवेकची आई आहे.
अरे बाबा
सकाळी सकाळी नेरियेचो
मांडाळीन बघ.
चपाती, चपाती आणि काय मच्छी.
मच्छी, मेथीची भाजी, भात, डाळ.
ही बघा मच्छी फ्राय चालू आहे इकडे. इकडे बघ.
मंदाराचा व्हिडिओ मी रोज बघित तेव्हा नाही केव्हा बघित असतंय. अगदी ते बहिणीकडे घावणे बिवणे खाल्ल्यान ना ते पण बघून येऊ.
तर आपण आता विरारला आहोत आणि विरारचा पाहुणचार इकडे चालू आहे भाऊबीजेनिमित्त.
भावाक दाखवा जरा,
भावाक दाखवलंय, बसले आहेत भाऊ.
बहिणीक दाखवा. त्यानंतर मी आता साडी पण नाही नेसत आहे, राहू दे.
आता भाऊबीजे दिवशी दिसतील ना आता भाऊबीज करताना.
ती चांगली आ.
चला तोपर्यंत मॅच बघूया.
भात टाकतोच माझे आणि आता
असा उलटा बसवला.
अरे या तू बाजूला राहा.
लागू देवा.
बाबा फोटो मारूया. इकडे बघा हो.
माझं नाही रे सांग करतोय अशीच मोठी
ह्याचे पण लावा ताबा बसला.
इकडे वट्टी भरूचो कार्यक्रम चालू आता बायकांचो. हे बघा. आणि इकडे तेजू झोपला.
केस पण उगवलंय ना
तेजू
त्याचं धर. हे बर्फी बर्फी नाही समीरा.
हो.
समीरा आमका नाही तो करीत केव्हा नाही नाही करीत.
हा? त्या दिवशी काय अचानक फोन केला मला काय?
हो तर काय पिऊन बोलला.
तर आता इकडे जेवक बसलेत सगळेजण.
बाबा काटो बोलू.
तुमचं शनिवार आहे हो बघा. मेथीची भाजी, इकडे तेजू खाता मावरा सुरमई फ्राय.
बाबा बाबा त्यांचं वारा जर असं हा हा
मी पण घेतले चपाती आणि मच्छी. मीरा पण आले जेवायला.
थांब. बाय वर्षा ये घे.
भात.
मीरा, कसं लागतंय मच्छी विवेकच्या घरी? एकदम छान. विवेकचा मान ठेवलाय. विवेक, तुझा मान ठेवून आम्ही जेवायला बसलो आहोत, राग मानू नकोस.
बाय जेव गो हा, नाही तर रागू.
भात पण येतोय म्हणून टोप आलाय.
हो हो, विवेकाच्या मानाक आम्ही जेवला होता. होय, आणि इकडे भात हा, हो बघा. या आरू पण इकडे बसला. आरू, कशाला बसली आहे तू?
ते लोणचं घेते हा संतोष थांबा.
चला तर मग आता जेवूया आणि नंतर भेटूया.
मला जेवणाचा काय म्हणत नाही, तू
ठाण्याक हो न रावकच तिकडे ठाण्याकच कल्याणला ना गो.
दूध
तेजू, झाला काय जेवण? नाही झाला. मीरा, झालं का जेवण? किती मावरा खाशी आता म्हणत बोलता म्हणून.
जेव दे सावकाश जेव गो, काय घाय नाही आहे. आरामशीर जेव, भाकरी खाल्लंस तरी काय हरकत नाही, सावकाश जेव.
मेला का?
आलो आहोत आपण विरारला स्वराच्या घरी आणि आता आपली भाऊबीज होणार आहे. इकडे सगळे तयार होत आहेत आणि भरपूर गँग असल्यामुळे सध्या गरम खूप होत आहे.
हो.
बघू आता भाऊबीज आणि त्याच्यानंतर स्वामी समर्थांच्या मठावर आपण जाणार आहोत. त्याचाच हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
केलंय.
नंतर एडिट करीन.
केलंय.
हा, डोळ्यात पडत त्याच्या बघा, वरती बघताय.
अरे ह्याची लागो. काय पडलं?
थांबा थांबा, बस बस गपचूप. ये खंय लावलं त्याची नाका.
अगं दे साडी दे, एवढा हळूहळू कशा बोलतास?
जा जा. नाव बस वर नाव बस.
दे.
दे खायची तरी मग तेव्हा आधी तुझी नाव होत.
हे घ्या,
तो एडिट करणार तो.
फोटो काढ.
आता फोटो कसं
नाही तुका जमणार, चल.
नको, तू एडिट कर, एडिट नाही कर.
मिठाई खाऊची आता उरलेली.
शिंगीची त्याला वाकडा लावला. फटाकडे लावला.
धन्यवाद.
पाया पडा. तुम्ही नाही त्यांनी. मग.
दिलाय.
करू पुश.
तर आता आपण निघालो आहोत स्वामी समर्थांच्या मठावर आणि ही आपली चिल्लर पार्टी सगळी गँग आहे. ही बघा तयार होऊन रेडी होऊन आली आहेत. इकडे भावोजी आहेत आणि बहिणी कुठे राहिल्या आहेत मागे. तर आता इथं आपण निघालो आहे स्वामी समर्थांच्या मठावरती. इकडेच आता एक स्वामी समर्थांचा मठ आहे, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत स्वामींचं दर्शन घ्यायला. आणि चला आता बघूया पुढे काय काय घडतं ते. धन्यवाद. तर आता आपण निघालो आहोत कारगिल नगरवरून श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर बघूया आता मठ कसा आहे ते आणि स्वामींचं दर्शन चालते आहे. ही बघा आर्या, टाटा टाटा टाटा. तर हे बघा इकडे महाकालीचं मंदिर पण आहे. जगत जननी महाकाली माता मंदिर हा प्रवेशद्वार आहे आणि इकडे सुंदर असं मंदिर आहे पुढे. आणि इकडे हे लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता महाकालीचं मंदिर आहे. आणि इकडे हा बघा तिघी जरी चलतायत.
बहिणी, थ्री सिस्टर्स.
महाकाली,
मंदार देवी,
मंदार देवी कुठे आहे? मंडार देवी, कालूबाई, त्या देवींची नावं आहेत सगळी. आणि हे सुंदर असं मंदिर आहे, हे बघा. वाव. चल आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया मस्तपैकी. जाऊ, चलो
आपण व्हिडिओ मध्ये दिसायला पाहिजे.
पुढे वा, पुढे वा. तर आता आपण फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर आहोत मठापासून आणि आज समोरच पाहू शकता एकदम शांत अशा वातावरणात हा मठ आहे. हे बघा, हा इकडून जाण्याचा रोड आहे.
हा इकडे वैशा मठ आहे.
जाण्याचा मार्ग इकडनं चला.
हे इकडे स्वामी समर्थांचा छोटासा असा मठ आहे. काम चालू आहे त्याच्यामुळे असं सगळं सामान वगैरे आहे या ठिकाणी. इकडे प्लास्टर वगैरे चालू आहे. इकडे चप्पल ठेवण्याचं स्टँड आहे.
चप्पल काढतोय.
तर हा असा पॅसेज आहे इकडे. पुढे चला. हे बघा, हा सुंदर अशी स्वामींची प्रतिमा आहे, मूर्ती आहे इकडे. आणि गणपती आणि लक्ष्मी मातेचं मंदिर एकसाथ आहे, पाहू शकता. इकडे तुळजाभवानी मातेचं मंदिर. दर्शन व्यवस्थित झालं आहे आणि आता आपण निघालो आहोत. इकडे आमची आर्या पण आता उठली आहे बघा, बारकी आर्या हाय कर. वा वा वा. तर व्यवस्थित असं दर्शन झालेलं आहे. जास्त काही शूट करता आलं नाही कारण कॅमेरा अलाउड नव्हता, तरी पण एक दोन शूट घेतले आहेत. आणि आता आपण इथून निघालो आहोत. ही बघा आपली गँग.